नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती जी के जी एसमध्ये स्वागत आहे. आपण आज मराठी मराठी कादंबरी आणि त्यांची लेखनाची नावे बघूया. आणि प्लीज आणि तलाठीला आलेले सगळे आणि दारूबंदीला येणारे, जिल्हा परिषदला येणारे, जेवढे टी सी एसला इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते मराठीतील कादं कादंबऱ्या व त्यांची लेखनाची नावे आपण आज बघूया. क्वेश्चन नंबर वन, हिंदुत्व. हिंदुत्व हे ग्रंथाचे नाव आहे, कोणी लिहिले? विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिले. ध्यानात ठेवा, हिंदुत्व हे कोणी लिहिले? विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिले. विनायक दामोदर सावर सावरकर. बुद्ध the great हे कोण लिहिले? M S Salmin. Salmin. Buddha the great M S Salmin यांनी लिहिले. समिधा. समिधा कोण लिहिले? Doctor B V Athawale. समिधा हे कोण लिहिले? डॉक्टर बी व्ही आठवले यांनी लिहिले. मृत्युंजय कोणाचे आहे? मृत्युंजय शिवाजी सावंतचे आहे. मृत्युंजय कोणाचे आहे? शिवाजी सावंतचे आहे, हे ध्यानात ठेवा. छावा कोणाचा आहे? छावा शिवाजी सावंत. मृत्युंजय कोणाचा आहे? शिवा शिवाजी सावंतचा आहे. श्यामची आई एक कोण ग्रंथ कोणी लिहिले? साने गुरुजींनी लिहिले. श्यामची आई कोणी लिहिले? साने गुरुजी यांनी लिहिले. हे तलाठीला कंपल्सरी नाही का दोन ते तीन मार्काला मराठी व्याकरणमध्ये कंपल्सरी विचारतो, हे बघा तुम्ही फक्त. श्रीमान योगी. श्रीमान योगी श्रीमान योगीने काय लिहिले? रणजित देसाई यांनी लिहिले. रणजित देसाई. स्वामी ही कादंबरी. स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? रणजित देसाई यांनी लिहिली. श्रीमान योगी रणजित देसाईनेच लिहिली आणि स्वामी ही रणजित देसाईनेच लिहिली. पानिपत. पानिपत विश्वास पाटील यांनी लिहिली. पानिपत ही विश्वास पाटील यांनी लिहिली. युगंधर. युगंधर हे कोणी लिहिले? शिवाजी सावंत यांनी लिहिले. युगंधर हे शिवाजी सावंत यांनी लिहिले. युगंधर शिवाजी सावंत. ययाती. ययाती वि स खाडेकर. ययाती वि स खाडेकर. कोसला भालचंद्र नेमाडे. कोसला कोण लिहिले? भालचंद्र नेमाडे यांनी लिहिले. ययाती कोण लिहिले? वि स खाडेकर यांनी लिहिले. आणि प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करत राहा आणि तुमच्या मित्राला पण शेअर करत जा. बटाट्याची चाळ. बटाट्याची चाळ हे कोण लिहिले? पु ल देशपांडे यांनी लिहिले. बटाट्याची चाळ हे पु ल देशपांडे यांनी यांनी लिहिले. नटसम्राट. नटसम्राट यांनी कोण काय लिहिले? वि वा शिरवाडकर यांनी लिहिले. नटसम्राट हे वि वा शिरवाडकर यांनी लिहिले. शाळा. शाळा हे कोणाचे आहे? मिलिंद बोकील. मिलिंद बोकील हे यांनी लिहिले. एक होता कारवर. एक होता कारवर वीणा गवाणकर यांनी लिहिले. एक होता कारवर वीणा गवाणकर यांनी लिहिले. बतुल बलूत. बलूत बलूत कोण लिहिले? दया पवार यांनी लिहिले. बलूत हे दया पवार यांनी लिहिले.
व्यक्ती व वल्ली. व्यक्ती व वल्ली हे कोण लिहिले? पु ल देशपांडे यांनी लिहिले. व्यक्ती व वल्ली पु ल देशपांडे यांनी यांनी लिहिले. राधेय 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 कोण लिहिले? रणजित देसाई यांनी लिहिले. राधेय रणजित देसाई. दुनियादारी दुनियादारी यांनी कोण कोण लिहिले कादंबरी? सुहास शिर शिरवळकर. दुनियादारी कोण लिहिले? सुहास शिरवळकर हे लिहिले यांनी लिहिले. आमचा बाप आणि आम्ही हे कोण लिहिले कादंबरी? नरेंद्र जाधव यांनी लिहिले. आमचा बाप आणि आम्ही हे कादंबरी कोण लिहिले? नरेंद्र जाधव यांनी लिहिले. माणदेशी माणसे. माणदेशी माणसे हे कोण लिहिले? व्यंकटेश माडगुळकर. व्यंकटेश माडगुळकर. मा माणदेशी माणसे व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिले. पार्टनर पार्टनर हे कोण लिहिले? वपू काळे. वपू काळे यांनी लिहिले. वपू काळे यांनी लिहिले. बनगरवाडी बनगरवाडी कोण लिहिले? व्यंकटेश माडगुळकर लिहिले. बनगरवाडी व मा माणदेशी माणसे. बनगरवाडी व मा माणदेशी माणसे व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिले. राऊ राऊ हे कोण लिहिले? नास इमानदार. नासे इमानदार. राऊ हे कादंबरी नासे नास इमानदार यांनी लिहिले. सव्वीस असामी असामी. असामी असामी कोण लिहिले? पु ल देशपांडे यांनी लिहिले. असामी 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 पु ल देशपांडे यांनी लिहिले. पावनखिंड पावनखिंड कोण लिहिले? रणजित देसाई यांनी लिहिले. पावनखिंड रणजित देसाई यांनी लिहिले. हे सगळ्या कादंबऱ्या आहेत, हे पाठच करून टाका. टी सी एसनं दोन ते तीन मार्काला कंपल्सरी विचारतो. नाजी भस्मासुराचा उद्ध्वस्त कोण लिहिले? वाघ कानिटकर. वाघ कानिटकर. नाजी भस्मासुराचा उद्ध्वस्त वी ग का कानिटकर यांनी लिहिले. एकोणतीस गोलफिठा. गोलफिठा कादंबरी कोणी लिहिले? नामदेव ठसाळ. नामदेव ठसाळ यांनी लिहिले. गोलफिठा हे कादंबरी कोणी लिहिले? नामदेव ठसाळ. रणांगर. रणांगर हे कादंबरी कोणी लिहिले? विश्राम बडेकर. विश्राम बडेकर. एकतीस काज काजळमाया. काजळमाया हे कादंबरी कोण लिहिले? जी ए कुलकर्णी यांनी लिहिले. एकतीस काजम काजळमाया हे जी ए कुलकर्णी यांनी लिहिले. बत्तीस राजा शिवछत्रपती हे कोण लिहिले? बाबासाहेब पुरंदर पुरंदरे. राजा शिवछत्रपती बाबा बाबासाहेब पुरंदर यांनी लिहिले कादंबरी. तेहतीस झेंडूचे फुले प्रल्हाद केशव अत्रे. झेंडूचे फुले कोण लिहिले कादंबरी? प्रल्हाद केशव अत्रे यांनी यांनी लिहिले. चौतीस स्मृतिचित्र. स्मृतिचित्रे कोण लिहिले? लक्ष्मीबाई टिळक. लक्ष्मीबाई टिळक. स्मृतिचित्रे कोणी कादंबरी लिहिले? लक्ष्मीबाई टिळक यांनी लिहिले.
पस्तीस जेव्हा मी जात चोरीला होती. जेव्हा मी जात चोरली होती कोणी लिहिले हे? बाबूराव बागुल. बाबूराव बागुल यांनी लिहिले. जेव्हा मी जात चोरली होती बाबूराव बागुल यांनी लिहिले. छत्तीस झुंज. झुंज ही कादंबरी कोणाची आहे? ना स इनामदारची आहे. झुंज ही कादंबरी ना स इनामदारची आहे, ध्यानात ठेवा. सदतीस झोंबी. झोंबी हे कादंबरी कोणाची आहे? आनंद यादवची आहे. आनंद यादवची. झोंबी हे कादंबरी आनंद यादवची आहे. उपरा. अडतीस उपरा हे कादंबरी कोणाची आहे? लक्ष्मण मानेचे आहे. लक्ष्मण मानेचे आहे. उपरा ही कादंबरी लक्ष्मण मानेची आहे. एकोणचाळीस ज्ञानेश्वरी हे कोणाची कादंबरी आहे? ज्ञानेश्वर कुलकर्णीची आहे. ज्ञानेश्वर कुलकर्णीची आहे. प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करत राहा, तुमच्या मित्राला पण शेअर करत जा. चेटकीन. चेटकीन हे कोणाची कादंबरी आहे? नारायण धारपा धारपचे आहे. चेटकीन हे नारायण धारपचे आहे. एक्केचाळीस कऱ्हेचे पाणी. खरे कऱ्हेचे पाणी हे कादंबरी कोणाचे आहे? प्रल्हाद केशव अत्रे. <clears throat> कऱ्हेचे पाणी हे प्रल्हाद केशव अत्रेचे आहे कादंबरी. बेचाळीस वाळूचा किल्ला. वाळूचा किल्ला हे कोणाचा आहे? व्यंकटेश माडगुळकरचे आहे. व्यंकटेश माडगुळकरचे आहे. बेचाळीसचा वाळूचा किल्ला व्यंकटेश माडगुळकरचा आहे. त्रेचाळीस मंतरलेले दिवस. मंतरलेले दिवस हे कोणाचे आहे कादंबरी? गजानन दिगंबर माडगुळकर. गजानन दिगंबर माडगुळकर मंतरलेले दिवस हे ध्यानात ठेवा. विनोद गाथा. विनोद गाथा हे कोणाची कादंबरी आहे? पी के अत्रेचे आहे. पी के अत्रेचे आहे. विनोद गाथा हे पी के अत्रेचे आहे. पस्तीस सत्तांतर सॉरी पंचेचाळीस सत्तांतर हे कादंबरी कोणाची आहे? व्यंकटेश माडगुळकरचे आहे. सत्तांतर व्यंकटेश माडगुळकरचे आहे. सेहेचाळीस उचल्या. उचल्या हे कोणाची कादंबरी आहे? लक्ष्मण गायकवाडचे आहे. उचल्या हे कादंबरी लक्ष्मण गायकवाडचे आहे. सत्तेचाळीस हास्य तुषार. हास्य तुषार हे कोणाची कादंबरी आहे? पी के अत्रेचे आहे. हास्य तुषार हे कोणाची कादंबरी आहे? पी के अत्रेचे आहे. अठ्ठेचाळीस भूमी. भूमी कोणाची आहे? आशा बागेचे आहे. भूमी ही कादंबरी आशा बागेची आहे. मारवा. मारवा ही कादंबरी आशा बागेचीच आहे. भूमी आणि मारवा ही आशा बागेची कादंबरी आहे. पैसा. पैसा पन्नास पैसा. पैसा दुर्गा भागवत आहेत. एकूण टोटल एकशे आठ कादंबरी आहेत, ते टोटल पाठच करून जा. पैसा दुर्गा भागवतची आहे कादंबरी.
ऋतुचक्र, ऋतुचक्र हे कोणाचे आहे? दुर्गा भाव भागवतचेच आहे. ऋतुचक्र हे दुर्गा भागवतचेच आहे. बावन्न प्रेषित, प्रेषित कोणाचे आहे? जयंत नारळीकरचे आहे. प्रेषित हे जयंत नारळीकरचे आहे. अजगर, अजगर हे कोणाचे आहे? कादंबरी सिटी खानोलकराची आहे, यांची आहे. सिटी खानोलकर यांची आहे अजगर ही कादंबरी. चौपन्न त्याची गोष्ट, त्याची गोष्ट ही कादंबरी कोणाची आहे? स्वाती दत्तराजराव. त्याची गोष्ट ही स्व कादंबरी कोणाची आहे? स्वाती दत्तराजराव यांची आहे. अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर हे कोणाची कादंबरी आहे? विनायक दामोदर सावरकर यांची आहे. अठराशे सत्तावन्नची स्वातंत्र्य समर विनायक दामोदर सावरकरची आहे. छप्पन सात सक्के त्रेचाळीस, सात सक्के त्रेचाळीस म्हणजे कोणाची कादंबरी आहे? किरण नगरकरची आहे. किरण नगरकरची आहे. सात सक्के त्रेचाळीस किरण नगरकरची आहे. महानायक, महानायक ही कोणाची आहे कादंबरी? विश्वास पाटीलची आहे. महानायक ही विश्वास पाटीलची आहे. आणि प्लीज सबस्क्राईब करत राहा आणि लाईक करत राहा. आणि मित्रांनो, आपण मागे पोलीस भरतीला आले सगळे आपण क्वेश्चन प्रिवियस इयरचे क्वेश्चन बघत आहोत आणि दररोज एक व्हिडिओ त्याचा अपलोड पण करत आहोत. तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बघत राहा. आणि आपण मागे अभयारण्य बघलेले आहे, मराठी व्याकरणाचे काय शब्दसमूहातील ते शब्द पण बघलेले आहे, वाक्यप्रचार बघलेला आहे. हे सगळं तुम्ही प्लेलिस्ट केलेले आहे, त्याच्यात तिथे जायचं आणि बघायचं आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकले तुम्हाला येत राहते. महानायक ही कादंबरी कोणाची आहे? विश्वास नांगरे पाटीलची आहे. अठ्ठावन्न पण लक्षात कोण घेतो, पण लक्षात कोण घेतो हे कादंबरी कोणाची आहे? हरिभाऊ नारायण आपटेची आहे. पण लक्षात कोण घेतो ही हरिभाऊ नारायण आपटेची आहे. एकोणसाठ गुलामगिरी ही कादंबरी कोणाची आहे? महात्मा ज्योतिबा फुलेची आहे. गुलामगिरी ही कादंबरी कोणाची आहे? महात्मा ज्योतिबा फुलेची आहे. अक्करमाशी, अक्करमाशी ही कादंबरी कोणाची आहे? शरणकुमार लिंबाळेची आहे. अक्करमाशी ही कादंबरी शं शरणकुमार लिंबाळेची आहे. एकसष्ट पाचोळा, पाचोळा ही कादंबरी कोणाची आहे? रा र बोराडेची आहे. रा र बोराडेची आहे. शेतकऱ्याचे आसूड, शेतकऱ्याचे आसूड हे कोणाचे आहे? महात्मा ज्योतिबा फुलेचे आहे, माहितीच आहे तुम्हाला. माझा प्रवास, माझा प्रवास हे कोणाचे आहे कादंबरी? विष्णुभट गोडसे, विष्णुभट गोडसेचे आहे. चौसष्ट भूताचा जन्म, भूताचा जन्म हा द मा मिरासदारचा आहे. भूताचा जन्म हा कादंबरी द मा मिरासदारची यांची आहे. पासष्ट मनमे हे विश्वास, मनमे हे विश्वास हे कोणाची कादंबरी आहे? विश्वास पाटीलची आहे. मनमे हे विश्वास कोणाची कादंबरी आहे? विश्वास नांगरे पाटीलची आहे.
सखाराम बायडर. सखाराम बायडर हे कोणाचे आहे? विजय तेंडुलकरचे आहे. सखाराम बायडर विजय तेंडुलकरचे आहे. शिवाजी कोण होता? शिवाजी कोण होता ही कादंबरी कोणाची आहे? गोविंद पानसरेचे आहे. गोविंद पानसरेचे आहे. अमृतवेल. अमृतवेल हे कादंबरी कोणाची आहे? वि स खाडेकरची आहे. वि स खाडेकरची आहे. एकोणसत्तर आई आई समजून घेताना. आई समजून घेता ही ही कादंबरी कोणाची आहे? उत्तम का कांबळेची आहे. उत्तम कांबळेची आहे. ढग, सत्तरवाचं ढग. ढग ही का कादंबरी कोणाची आहे? उद्धव शेळके. उद्धव शेळकेची आहे. उद्धव शेळकेची आहे ढग. एकाहत्तर तराळ अंतराळ. तराळ अंतराळ ही कादंबरी कोणाची आहे? शंकरराव खरातची आहे. तराळ अंतराळ ही कादंबरी कोणाची आहे? शंकरराव खरातची आहे. हिंदू बहात्तर. बहात्तरचं हिंदू ही कादंबरी कोणाची आहे? भालचंद्र नेमाड्याची आहे. भालचंद्र नेमाड्याची आहे. त्र्याहत्तर फकीरा. फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? अण्णाभाऊ साठेची आहे. फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? अण्णाभाऊ साठेची आहे. चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तरचं यश तुमच्या हातात आहे. यश तुमच्या हातात आहे ही कादंबरी कोणाची आहे? शिव खैरे खैराचे आहे. शिव खैराचे आहे. पंच्याहत्तर अग्निपंख. अग्निपंख ही कादंबरी कोणाची आहे? अब्दुल कलामची आहे. अब्दुल कलामची आहे. अग्निपंख ही कादंबरी अब्दुल कलामची आहे. शहात्तर मुसाफिर. मुसाफिर ही कादंबरी अच्युत गोडबोलेची आहे. मुसाफिर काद कादंबरी अच्युत गोडबोलेची आहे, ध्यानात ठेवा. सत्याहत्तर पागिरा. पागिरा हे कोणाची आहे? विश्वास पाटीलची आहे. विश्वास पाटीलचे आतापर्यंत चार झाले, ते ध्यानात ठेवा. वरी पाठच करून टाका. मनमे विश्वास हे पाठच करून ठेवा. पागीर पांगिरा. पांगिरा हे कोणाची आहे? विश्वास पाटीलची आहे. हे आताची हे पाचवी पण आहे. झाडाझडती. झाडाझडती हे कोणाची आहे? विश्वास पाटीलची आहे. विश्वास पाटील. पागिरा, झाडाझडती, मनमे विश्वास हे पाठच करून ठेवा. अपूर्वाई. अपूर्वाई हे कोणाची कादंबरी आहे? पु ल देशपांडेची आहे. पु ल देशपांडेची आहे. मी आणि ऐंशी मी मी आणि माझा. मी माझा हे कोणाचे आहे? चंद्रशेखर गोडसेचे आहे. चंद्रशेखर गोडसेचे आहे. मर्मभेद. मर्मभेद कोणाचे आहे? शशी भागवतचे आहे. शशी भागवतचे आहे. फास्टर फेणे. फास्टर फेणे हे कोणाचे आहे? कादंबरी मीरा भागवतचे आहे. भारा भागवतचे आहे. भारा भागवत सॉरी. एट्टी थ्री सखी. सखी ही कादंबरी कोणाची आहे? वपू काळेची आहे. वपू काळेची आहे. सखी ही कादंबरी वपू काळेची आहे. एट्टी फोर राशी राशीचक्र ही कादंबरी कोणाची आहे? शरण उपाध्यायची आहे. शरण उपाध्यायची आहे.
एटी फाईव्ह गाहिरे पाणी. गाहिरे पाणी कोणाची आहे कादंबरी? रत्नाकर मतकरीची आहे. रत्नाकर मतकरीची आहे. एटी सिक्स चौघी जणी. चौघी जणी ही कादंबरी कोणाची आहे? शांता शेळकेची आहे. शांता शेळकेची आहे. माझी जन्मठेप हे कोणाचे आहे कादंबरी? विनायक दामोदर सार्व सावरकर. विनायक दामोदर सावरकर दोन हजार अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर हे एक आहे आणि माझी जन्मठेप हे वि विनायक दामोदर सावरकरची दुसरी कादंबरी आहे, हे ध्यानात ठेवा. Eighty eight Bermuda Triangle. Bermuda Triangle हे कोणाचे आहे? विजय देवघर. विजय देवघरचे आहे. एटी नाईन इडली ऑर्किड आणि मी हे कोणाची कादंबरी आहे? विठ्ठल कामतची आहे. विठ्ठल कामतची आहे. नाईन्टी माझ्या बापाची पेंड हे कोणाचे आहे? दमा मिरासदारचे आहे. दमा मिरासदारचे आहे. नाईन्टी वन तुंबडाचे खोत. तुंबडाचे खोत कोणाचे आहे? श्रीना पेडशेचे आहे. श्रीमा पेडशेचे आहे. ब्याण्णव not विदाई without my daughter. Not without my daughter हे कोणाचे आहे? बेटी मोहम्मदचे आहे. बेटी मोहम्मदचे आहे. त्र्याण्णव वीर धवन. वीर धवन हे कोणाचे आहे? नाथ माधवचे आहे. नाथ माधव. हे सगळ्या कादंबऱ्या पाठच करून टाका. नाईन्टी फोर पहिले प्रेम. पहिले प्रेम कोणाचे आहे? वि स खाडेचे आहे. वि स खाडेकरचे आहे. पहिले प्रेम हे वि स खाडेकरचे आहे कादंबरी. पावनखिंड कोणाची आहे? रणजित देसाईचे आहे. पावनखिंड कोणाची कादंबरी आहे? रणजित देसाईचे आहे. प्रकाश वाटा. प्रकाश वाटा कोणाचा आहे? बाबासाहेब बाबा आमटेचा आहे. प्रकाश वाटा आहे बाबा आमटेचा आहे. गारंबीचा प्र बापू. गारं गारंबीचा बापू हे कोणाची आहे कादंबरी? श्रीना पेडशेचे आहे. श्रीना पेडशेचे आहे. अठ्ठ्याण्णव कोल्हापूरची पोर. कोल्हापूरचे पोर हे कोणाची कादंबरी आहे? किशोर शांताताई काळे. किशोर शांताबाई काळे यांची कादंबरी आहे. एकच प्याला. एकच प्याला हे कोणाचे आहे? राम गणेश गडकरीचे आहे. राम गणेश गडकरीचे आहे एकच प्याला. याला कवी गवी बी बी पण म्हणतात त्यांना. शंभर किमयागार. किमयागार हे कोणाची कादंबरी आहे? अच्युत गोडबोलेचे आहे. किमयागार. किमयागार हे कोणाची कादंबरी आहे? अच्युत गोडबोलेचे आहे. एकशे एक युगांत ही कोणाची कादंबरी आहे? इरावती कर्वेची आहे. युगांत ही कादंबरी कादंबरी कोणाची आहे? इरावती कर्वेची आहे. एकशे दोन वाईज अँड अदरवाईज हे कोणाचे आहे? सुधा मूर्तीचे आहे. सुधा मूर्ती. वाईज अँड अदरवाईज सुधा मूर्तीचे आहे. एकशे तीन निळावंती. निळावंती ही कादंबरी कोणाची आहे? मारुती चितमापल्ली पल्लीची आहे. निळावंती ही कादंबरी कोणाची आहे? मारुती चितमापल्ली आहे. यक्षाची देणगी. यक्षाची देणगी कोणाची आहे कादंबरी? जयंत नारळीकरची आहे. जयंत नारळीकरची आहे.
एकशे पाच आनंदी गोपाळ. आनंदी गोपाळ हे को कोणाची कादंबरी आहे? श्रीजा जोशीची आहे. श्रीजा जोशीची आहे. एकशे सहा पडघवली. पडघवली हे कादंबरी कोणाची आहे? गोनी दांडेकरची आहे. गोनी दांडेकरची आहे. एकशे सात सारे प्रवासी घडीचे हे कोणाची कादंबरी आहे? जयंत जयवंत दळवीचे आहे. जयवंत दळवीचे आहे. एकशे आठ काळोख्यातून अंधाराकडे हे कोणाची कादंब कादंबरी आहे? अरुण हरक हरकारेची आहे. काळोखातून अंधाराकडे अरुण हरकारेची आहे. एकशे नऊ महाश्वेता. महाश्वेता हे कोणाची कादंबरी आहे? सुमती क्षेत्रमांडेची आहे. सुमती क्षेत्रमांडेची आहे. एकशे दहा तिमिऱ्याकडून तेजाकडे. तिमिऱ्याकडून तेजाकडे हे कोणाची कादंबरी आहे? कादंबरी आहे नरेंद्र दाभोळकरची आहे. नरेंद्र दाभोळकरची आहे. हाफ गर्लफ्रेंड. हाफ गर्लफ्रेंड हे कोणाची कादंबरी आहे? चेतन भगतची आहे. हाफ गर्लफ्रेंड ही कोणाची कादंबरी आहे? चेतन भगतची आहे. लज्जा. लज्जा ही कादंबरी कोणाची आहे? तस्लिमा नसरीनची आहे. तस्लिमा नसरीनची आहे. एकशे तेरा माझे विद्यापीठ. माझे विद्यापीठ हे कोणाचे आहे? नारायण सुर्वेचे आहे. माझे विद्यापीठ हे नारायण सुर्वेचे आहे. एकशे चौदा कोणाचे आहे? इल्लम्म. इल्लम्म हे कोणाचे आहे? शंकर पाटीलचे आहे. शंकर पाटील. शंकर पाटील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही कादंबरी कोणाची आहे? शंकरराव खरातची आहे. शंकरराव खरातची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणाची कादंबरी आहे? शंकरराव खरातची आहे. वावटळ. वावटळ हे कोणाचे आहे? व्यंकटेश माडगुळकरचे आहे. व्यंकटेश माडगुळकरचे आहे. एकशे सतरा उपेक्षितांचे अंतरंग. उपेक्षि उपेक्षिताचे अंतरंग हे कोणाचे आहे? श्रीमान माटेचे आहे. श्रीमान माटेंचे आहे. एकशे अठरा माणुसकीचे घाईवर. माणुसकीचे घाईवर हे कोणाची कादंबरी आहे? श्रीम माटेची आहे. श्रीमा माटेची आहे. एकशे एकोणीस नापास मुलींची गोष्ट. नापास मुलांची गोष्ट अरुण श्वे श्वेतेचे आहे. अरुण अरुण श्वेतेचे आहे. मी वनवासी. मी वनवासी कोणाचे आहे? सिंधुताई सपकाळचे आहे. मी वनवासी हे कोणाची कादंबरी?